महाराज म्हणतात आपल्या घरातच देव आहेत. मातृदेवो भव, पितृदेवो भव,
सकळ तीर्थाचे
सकल तीर्थाची धुरे जी एका माता पितळे, तया सेवेशी कीर शरीरे दोन किजे. म्हणून काही अशी सवय असते, आई बाबा संग नीट बोलायचं नाही, इकडे दिंडीत नाचायचं. त्याच्यामुळेच हे दिंड्या बंद झाल्या. हे कोरोना आला कशामुळं? देवाने सांगितलं दिंड्या नका आणून, काय नका आणून, लई बोलबोल झाली, तिकडेच काळं करा तुम्हाला. दिंडी तर माणसं हरे हरे नाही पण तेरी मेरी करीत बसत. कशा करतं हरे हरे करा करतं दिंडी, हे का तेरी मेरी करतं? हा, डबल दिंडी. तुमचे तर कीर्तनाला आले मला माहिती झालं, मला नव्हतं माहिती. ते म्हणले ते गाडीने आणखीन डबल दिंडी काढली. म्हणलं बरं आहे हो, त्यांचं राजकारण आणि यांचं येणं करा. दोन तीन गडी विरोधात असते तर काय ना दिले का पंक्ती देतात लोक. कशाला करी हाय ना एक दिंडी, कशाला डबल करतो? म्हणजे काही कुठं जाण्याची गरज नाही. पुंडलिकराय असं काशीलाच निघाले. आईबापाच्या गळ्याला दोरीन बायको घेतली खांद्यावर. आपण पुंडलिकरायचं तिथे जायचो, काशीच्या जवळजवळ गेले. काहीतरी चप्पल तुटली. म्हणले का हो इथं कोणी आहे का चांभार? ते म्हणले आहे ना, हे काय रोहिदास महाराजांना, जा त्यांच्याकडे. मग रोहिदास महाराज होते, या कोण कोण आले? म्हणले आम्ही पंढरपूरहून आलो. कुठं जायचं? म्हणले काशीला जायचं. वा वा वा, बरं झालं. लई चौकशा करणारी माणसं असते. तुम्ही बा दाढी करायला जा, पोरं काय करते, काय घेणं आहे का तुला? दाढी करायची मोकळं व्हायचं ना, लई सतरा चौकशा. टपरीत बसल्या बसल्या सगळ्या गावाचा नकाशा त्यांच्या डोक्यात. इथं नाही ना ते हेअर कटिंगवर. म्हणून आता बोलावंच लागतं, त्याच्याशिवाय धंदा चालत नाही ना. बोलल्याशिवाय त्याला पर्याय नाही, दुसरं काय सांगा. म्हणून वास्तविक पाहता आता आमचं काय हे बोलायचंच हे, बाकी आम्हाला काही येत नाही काही नाही. लोक म्हणत लई भारी झालं. आता यूट्यूबवर लई भारी बाबा बाया झाल्या, लोक म्हणत लई भारी झालं, हो भारी तर भारी. आता आम्हाला काही येत नाही काही नाही, आमचं नुसतं बोभाट आहे. नो हे दास खरा
पैजाला
तसं ते रोहिदासन महाराजांनी विचारलं, म्हणले द्या इकडं आमचं कामच आहे. मग म्हणे किती लांब आहे काशी? म्हणजे जवळ आहे आता काशी, काय चार पाच किलोमीटर. पुंडलिकराय म्हणे तुम्ही? ते म्हणे मी नाही जात काशीला. इतके जवळ असून. ते म्हणे हे तरी पाच किलोमीटर आहे, आमचे आई वडील हे पा घरातच आहेत, मग ते जास्त जवळ आहेत का आईबाप जास्ती जवळ आहेत? म्हणून मी आपल्या आई वडिलाची सेवा करतो. ते पा पाळणा बांधलेला आहे त्यांना, दोरी बांधलेली.
आणि माझ्या शेंडीला दोरी बांधली. काही गिराईक आल्यानंतर हात आड गुतले, मग चपला शिवायला पा दोरी कसं काय हलायची, आपलं मान हलायची आणि त्यांना झोका बसवतून तुमचं काम होतं. त्याच्यामुळे मी फक्त आईवडिलाची सेवा करतो. तुम्ही चालले, तुम्हाला धन्यवाद. काही पैसे नका देऊन काय नका, वारकऱ्याचे पैसे नाही घेत लोक. जाऊ दे वारकरी, आमच्याच एक रुपये न्या गंगामायाला अर्पण करा. तर रोहिदासानेच एक रुपये दिला. गेले दुसऱ्या दिवशी आंघोळीला गेले, गंगेला लक्षात आलं की एक रुपये द्यायचा. पुन्हा आले, ते खिशातून काढला, एक रुपये द्यायचा गंगे मायाला. गंगामायाने वर हात केले, सांगितलं ते रोहिदासाने एक रुपये दिला ना, ना इकडं, आणि सोन्याचं कडं घेऊन जा, रोहिदासाला भेट द्या. पुंडलिकरायाने विचार केला, एवढे लोक आंघोळ्या करतात, कोणालाच प्रसाद दिला नाही गंगामायाने, आणि पाय हे फक्त आईवडिलांची सेवा करतो. एक रुपये दिला आणि त्या एक रुपयाच्या मोबदल्यात पहा सोन्याचं कडं दिलं बक्षीस. धन्य माता पिता तयाचे. इकडून जाताना सांगितलं रोहिदास महाराज हे पहा सोन्याचं कडं दिलं. ते म्हणलं आपल्याला काय करायचं याचं, बरेच लोक होते जेव घालायचं, यांचीच खायची पंचायत, आता यांना जेवण कशाच करायचं. गेले सोनाराकडे, नाही हे झाला काय असतं ते पैसे द्या. दिले पैसे, आणलं किराणा, सगळे जेव घातले, समाधान. पण ते सोनाराने फोन केला राजाला, ते म्हणले लई भारी कळ आलं म्हणे, प्रकाश पडतो म्हणे त्याचा, हे कोणाच्या हातात शोभायचं नाही म्हणे, आपल्या राणीच्या हातात शोभत म्हणे. मग निघालेच राणी राजान सैन्यान सगळंच. जसं पुढारी आले का त्यांच्या मागं लवाजमा सगळं साहित्य सगळंच असतं. तसं राजा चाले तेथे वैभव सांगा, सगळं सैन्य आणि तेन सांगितलं दाखवा हे पहा, दिलं ते घातलं हातात. आता महिलाला सोन्याची आकर्षकताच असते. किती पैसे द्या, इतके लाख. अजून जसं एवढे दिले नसतील, यांच्याकडून जास्ती पैसे वडिले असतील. सोनार लोक लई बालट जात, इथं कोणी सोनार असले तर सोडून सांगतो. आपण मोडायला जा घट आहे, अरे आत्ताच केलंय तरी याचं घट कुंकून होत आहे, आणि घ्यायला गेलं का डबल पैसे. तुकोबारायांनी म्हटलेलं आहे म्हणून सांगतो, सकळ या ते माझे थक हा सोनार,
सकळयाती माझे थक हा सोनार,
सकळ या ते माझे थक हा सोनार,
सकळयाती माझे थक हा सोनार,
घरी व्यापार झाले आता.
घरी व्यापार झाले
आपल्याला कोणाचं घेणं नाही देणं नाही, पण तुकोबारायचा अभंग आहे, तुकोबारायने बाजूला काढलाय सोनार. सकळ याती माझी ठक हा सोनार, त्या घरी व्यापार झाले याचा. द्यायच की पैसे हे झाला. मग राणीसाहेब सांग राणीसाहेबांनी सांगितलं एकाच हातात ये ना, अजून एक हात तर मोकळाच आहे, म्हणजे अजून एक पाहिजे. त्या सोनाला सांगितलं अजून एक दे, हे एक हात थोटा आहे ना. म्हणजे एक होतं, एक दिलं, एक कुठून आणायचं? म्हणजे कोणी दिलं? म्हणजे हे रोहिदास महाराज आहे, जा त्यांच्याकडे. सगळं सैन्य त्या रोहिदासाच्या घरी. रोहिदास महाराज तुम्ही सोन्याच्या कडं दिलं ते, म्हणजे आम्हाला काय करायचं? आले रात्री चोर आणि गेले घेऊन, तर सोन्यावर लई डोळा आहे सध्या, लई भाव झाले सोन्याची. सोन्यावाल्याला झोपा येत नाहीत, सोनेवाले सोना नाही. चलता चलता तोडी ती का पळली. म्हणजे हे टाकलं देऊन त्या सोनाला, काय करायचं ठेवून घरात सांभाळायला. ते म्हणले ते एक मिळालं पण अजून एक हातात पाहिजे. ते सांगितलं एका हातात घड्याळ बांधा ना, एका हातात एक बांगडी आणि एका हातात घड्याळ झालं. ते म्हणते घड्याळ नको म्हणते, असंच कडं पाहिजे, आणि ते दिल्याशिवाय आम्ही काही इथून हलणार नाही. तर रोहिदासाने विचार केला, अडचणच आली आता, ही कुठून द्यावा यांना. पहिला आपण चांभाराच्या तिथे गेलो चपला शिवायला, त्यांच्या घरात एक कुंड असायचं, ते कातडी भिजवायचं, चपला भिजायच्या, काळ भंगार पाणी असतं. आता नाही दिसत, आता कोणी शिवीत नाही, जुने घालीत नाही कोणी, तुटले का दिले फेकून, कोण शिवीत बसतंय आता काय. पण त्यावेळेला माणसं मग ते जायचे त्यांच्याकडे. तसं त्यांच्या दारात एक कुंड होतं आणि रोहिदास महाराज आले आणि त्या कुंडाची प्रार्थना केली, सांगितलं माझी तूच गंगा माया आहे, मी काही जात नाही म्हणे काशीला. गंगा गंगेत यो ब्रूयात यो जनानां शतैरपि मुच्यते सर्वपापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति. त्या गंगा मायेने जसं एक कडं दिलं तसं तू एक कडं दे, तेव्हा राजा येऊन हालत. काय आई वडिलांची पुण्याई, त्या कुंडातून पुन्हा तसंच एक कड बाहेर आलं. सांगितलं हे धरा द्या राजेसाहेबा, दिलं, धरा घाला हातात राणीच्या, निघा नाही का कटावे हा लोभ असावा लिहिलं जास्त, निघा इथून. म्हणून तेव्हापासून आपण आपली मन पडली, आपल्याला कुठं देवाला जाता आलं नाही ना, आपल्या घरातच गंगा आहे, मन चंगा काठवत गंगा.
कठोते मी गंगा.
विठाला विठाला.